नमस्कार आशा सेविकाताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत एक शासन निर्णय आलेला आहे. बघू शकता तुम्ही, दिनांक आहे 29 जुलै 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. आणि इथं बघू शकता, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे जुलै 2025चे एकूण मानधन 7,230.96 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. काही संदर्भ दिलेले आहेत आणि त्यानुसारच तुम्ही इथं बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दरांप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या सेवांकरिता केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक 14/3/2024च्या व दिनांक 20/9/2024च्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात वाढ करून अनुक्रमे 10,000 रुपये व 11,200 रुपये इतका मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, 10,000 रुपये आशा स्वयंसेविकाताई यांना मिळत आहे, त्याचबरोबर 11,200 रुपये गटप्रवर्तकताई यांना हा मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि हा जो शासन निर्णय आलेला हा तुमच्या मानधनाबद्दल, तुमच्या मोबदल्याबद्दल आलेला आहे. खूप मोठी खुशखबरी तुमच्यासाठी की जुलै महिन्याचं जे मानधन आहे ते तुम्हाला आता वितरित करण्यात येणार आहे, तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे लवकरच. पुढे बघूया शासन निर्णयामध्ये काय नेमकं लिहिलं आहे त्यांनी. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन 2025-26 या आर्थिक वर्षात रुपये 32,886 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून माहे जुलै 2025चे रुपये 7,230.96 लक्ष इतका मानधनाचा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे जुलै 2025चे मानधन अदा करण्यासाठी रुपये 7,230.96 लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. या अनुषंगाने रुपये 7,230.96 लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, तुम्हाला टोटली बघा सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये रुपये 32,868 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झालेले आहे. आता हे मंजूर का झालेलं आहे? पावसाळी अधिवेशनामध्ये तुमच्यासाठी जी पुरवणी मागणी ठेवण्यात आली होती याबद्दलसुद्धा मी एक व्हिडिओ तुम्हाला सांगितला होता आणि तुम्हाला किती रक्कम ही प्रस्तावित आहे, मागणी करण्यात आली आहे याबद्दलचं सुद्धा मी त्यामध्ये सांगितलेलं होतं. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो बघू शकता. आणि त्या निधीमधूनच तुमचा जो माहे जुलै महिन्याचा जो निधी आहे तो तुम्हाला मिळणार आहे, कारण की आता वर्षभराचं जे एकूण रुपये आहेत तुमच्या मानधनाबद्दलचे ते आता मंजूर झालेले आहेत. तर बघा ताईंनो, शासन निर्णय काय आहे हे आपण समजून घेऊया. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2025-26 मध्ये रुपये 32,868 लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. तर बघा, 32,868 रुपये लक्ष रुपये म्हणजेच की असं समजा तुम्ही इथं 32 कोटी 868 लक्ष इतकी ही रक्कम आहे आणि ही पूर्ण वर्षभराची रक्कम तुमची आहे, म्हणजे अर्थसंकल्पित केलेली आहे. आता वर्षभर तुम्हाला जो मोबदला किंवा जे मानधन देण्यात येणार आहे ते याच निधीमधून देण्यात येणार आहे. सदर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे जुलै 2025चे मानधन रुपये 7,230.96 लक्ष इतका निधी लेखाशीर्ष अनुदाने वेतनेतरमधून वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मान्यता देण्यात आलेली आहे. आणि जुलै महिन्याचे किती रुपये आलेले आहेत? 7,230.96 लक्ष इतका निधी तुमचा जो आहे सर्व महाराष्ट्रातील सर्व आशा स्वयंसेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांना मिळणार आहे. आशा स्वयंसेविकाताई यांना 10,000 रुपये आणि गटप्रवर्तकताई यांना 11,200 रुपये असं मानधन किंवा मोबदला देण्यात येतो आणि त्यानुसारच तुम्हाला जो मोबदला आहे जुलै महिन्याचा मिळणार आहे. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान त्याचबरोबर राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक अर्थ व प्रशासन आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर प्रस्तावित खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन 2025-26 साठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागवण्यात यावा.
तर तुम्ही इथं बघू शकता की उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीतून म्हणजेच की जो अर्थसंकल्पीय रक्कम पुरवणी मागणीमध्ये आपण घेतलेली होती आणि ती पारितसुद्धा झाली आहे. आणि बघा 2025-26 या पूर्ण वर्षाभराचा जो निधी आहे, जो पैसा आहे तो तुमच्या मानधनाबद्दलचा उपलब्ध झालेला आहे आणि त्या निधीमधूनच हा जो माहे जुलै महिन्याचा तुमचा जो मोबदला आहे किंवा मानधन आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आणि इथं त्यांनी एक तपशीलसुद्धा दिलेला आहे आणि यामध्ये वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक आरोग्य, रोग प्रतिबंधक आणि नियंत्रण अशा प्रकारचे जे अर्थसंकल्पीय तरतूद आहे यासाठीची, त्याचबरोबर वितरित करण्याची रक्कम जी आहे हे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर खाली बघाल तर किमान गरजा कार्यक्रम, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना प्रोत्साहन कार्यक्रम, सहाय्यक अनुदाने, वेतनेतर, तर हे इथं जे सांगितलेलं आहे याबद्दलचा सुद्धा निधी तो आलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 7 एप्रिल 2025च्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील 1 ते 10 मधील अटी व शर्तीची पूर्तता केली असल्याने कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त व लेखा राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी शासनास कळवले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केले आहे. त्यामुळे सदरहू प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक 7 एप्रिल 2025च्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक 1 ते 10 मधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक विनियम दिनांक 12/1/2023 मधील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखा परीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाहीत. सदर अनुदान बिनशर्त आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये बिनशर्त जे अनुदान आहे, मोबदला आहे तो तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि 2025-26चा जो पूर्ण वर्षाचा जो निधी आहे तो तुम्हाला उपलब्ध झालेला आहे. या शासन निर्णयामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे आणि आता वर्षभर तुम्हाला जो निधी आहे, तुमचे जे दर महिन्याला जे मानधन आहे ते तुम्हाला दर महिन्याला प्रत्येक वेळेस वेळेवर मिळणार आहे. होऊ शकते कमी जास्त मागं पुढे होणार, कारण की फिक्स तारीख अशी ठरलेली नसते. जसं की निराधार योजनेमध्ये तारीख फिक्स केलेली आहे की 5 तारखेच्या आतमध्ये त्यांचं जे पेन्शन आहे ते त्यांना मिळत असते. परंतु हा तुमचा जो निधी आहे हा मागं पुढे होतो, कधी 10-15 तारखेला येऊ शकतो, कधी महिन्याच्या एंडिंगलासुद्धा तुम्हाला हा मोबदला किंवा मानधन मिळू शकतो. आणि आता जास्त निधी उपलब्ध झाल्याने जास्तीत जास्त तुम्हाला महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच हा जो निधी आहे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.